अंगारकी चतुर्थीला गणपतीपुळ्यात भाविकांची मोठी गर्दी. 1.5 लाख भाविक गणपतीपुळ्यात दाखल. यूपीएससी परीक्षेवर एआय कॅमेऱ्यांचा वॉच, नीट सारखा गोंधळ टाळण्यासाठी उपाययोजना. परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी फेशियल रेकग्निशन तंत्र हे तयार होणार. 2018, 2021 आणि 2022 मध्ये नीट परीक्षेत अनियमितता, सीबीआयकडून गुन्हे दाखल. बिहार गोद्रामध्ये सीबीआयच्या पथकांचा तपास सुरू. पंतप्रधानांसाठी फुटपाथ मोकळे करता, सामान्यांसाठी का नाही? उच्च न्यायालयाचे मुंबई महापालिका आणि पोलिसांवर ताशेरे. सर्व फेरीवाल्यांची माहिती संकलित करण्याची न्यायालयाची सूचना. पुणे पोर्शे अपघात प्रकरण खटला फास्ट ट्रॅकवर चालवणार, मृतांच्या पालकांना मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मृतांच्या पालकांनी घेतली आहे मुख्यमंत्र्यांची भेट. केरळचं नाव बदलून केरळम करा, राज्य सरकारची केंद्राला दुसऱ्यांदा विनंती. विधानसभेतही ठराव मंजूर. मुंबईत मराठी माणसांसाठी 50% घरं आरक्षित ठेवण्यासाठी कायदा करा, ठाकरे गटाची राज्य सरकारकडे मागणी. अशासकीय विधेयक विधानभवन सचिवालयाकडे सादर. ड्रग्ज घेण्यासाठी ज्या बार ठिकाणांचा वापर त्यावर बुलडोझर फिरवा, मुख्यमंत्र्यांचे पुणे आयुक्तांना आदेश. 7 आरोपींना पोलीस कोठडी. नांदगावचे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संतोष गुप्तांच्या घरातून 8 किलो गांजा जप्त, पोलिसांची कारवाई. राजकीय दबावापोटी कारवाई केल्याचा आरोप. आज 278 नव्या खासदारांचा शपथविधी पार पडणार. लोकसभेचा विरोधी पक्षनेता देखील आजच ठरणार. राहुल गांधींच्या नावासाठी काँग्रेस आग्रही असल्याची माहिती.